नमस्कार, महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य या टॉपिकमध्ये आज आपण पुढचं व्यक्तिमत्व बघणार आहोत, जे आहे लहुजी साळवे. त्यांचा जन्म आहे चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव ते त्यांचं निधन आहे अठराशे एक्क्याऐंशी. ठीक आहे, त्यांचा हा जीवनकाळ आहे सतराशे चौऱ्याण्णव ते अठराशे एक्क्याऐंशी. आता बघा, त्यांच्यावर प्रश्न काय आलेला आहे. पुणे मुंबई मार्गाजवळील मांगीर बाबा मंदिर म्हणजे डॅश डॅश यांची समाधी आहे. हं? ऑप्शनमध्ये बघा, राघोजी साळवे, लहुजी साळवे, उमाजी नाईक, दादाजी नाईक. तर उत्तर काय आहे? राघोजी साळवे. ठीक आहे, आता कन्फ्यूज होऊ नका की इथे लहुजी साळवे दिलं आहे आणि मग दा राघोजी साळवे उत्तर कसं. तर लहुजी साळवे यांचे वडील होते राघोजी साळवे, त्यांना मांगीर बाबा म्हणून ओळखले जायचे. ठीक आहे, येईल पुढे ते मी तुम्हाला सांगते. हं? पुन्हा बघूया प्रश्न. पुणे मुंबई मार्गाजवळील मांगीर बाबा मंदिर म्हणजे डॅश डॅश यांची समाधी होय, तर राघोजी साळवे यांची समाधी. ठीक आहे, बघा, लहुजींनी महात्मा फुले यांच्या दलितोद्धारात सर्वतोपरी सहकार्य केले. महात्मा फुले यांनी मुलींसाठी शाळा काढली अठराशे अठ्ठेचाळीस. लहुजींनी स्वतःच्या मुक्ता साळवे या पुतणीस या शाळेत पाठवले आणि रानबा इन ब्रॅकेट हरिजन यांच्या मदतीने अनेक मुलींना त्यांच्या शाळेत दाखल केले. मुक्ताने लहुजी आणि फुले दाम्पत्याच्या प्रभावातून तत्कालीन दलितांच्या दुस दुःखस्थितीचे वर्णन करणारा निबंध लिहिला. तो ज्ञानोदय नियतकालिकात प्रसिद्ध झाला अठराशे पंचावन्न. ठीक आहे, पुढे बघा, तो पुढे ना वी जोशीकृत पुणे वर्णन पुरवणी अंक दोन यात छापण्यात आला. पुढे त्यांच्या शैक्षणिक कार्यास लहुजींनी भक्कमपणे मदत केली. फुले यांच्या मिरवणुकीत, सभेत वा कार्यक्रमात लहुजी आपल्या तालिंबा शिष्यांसह हजेरी लावत. वृद्धापकाळाने त्यांचे पुणे येथे निधन झाले. ठीक आहे, आता याच्यात ह्या गोष्टी लक्षात ठेवा की आता आपण लहुजी साळवेंविषयी बघणारच आहोत, पण तरी आता याच्यात ह्या गोष्टी लक्षात ठेवा की त्यांची पुतणी होती मुक्ता साळवे. ठीक आहे, मुक्ता साळवेला त्यांनी शाळेत पाठवलेलं. ठीक आहे, मग मुक्ताने काय पुढे जो निबंध प्रस्थापित केला तो कुठे प्र म्हणजे जो लिहिला तो कशावर होता, तर दलितांच्या दुस्थितीचे वर्णन करणारा तो निबंध होता आणि ज्ञानोदय या नियतकालिकामध्ये तो प्रसिद्ध झाला होता अठराशे पंचावन्न. ठीक आहे, आणि मग पुढे तोच कुठे पुणे वर्णन पुरवणी अंक दोनमध्ये याच्यात छापण्यात आला. हां, पुढे बघा आता, आणि त्यांचं निधन कुठे झालं आहे तर पुणे या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. आता लहुजी साळवे यांच्याविषयी आपण माहिती बघू. जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव. आता चौदा नोव्हेंबर काय, कोणाचा जन्मदिवस असतो अजून? पंडित जवाहरलाल नेहरूंचा पण जन्मदिन त्याच दिवशी असतो. ठीक आहे. आणि तो दिवस काय म्हणून साजरा केला जातो? तर वर्ल्ड डायबेटिक डे म्हणून साजरा केला जातो. ह्या गोष्टी पण सायमल्टेनियसली लक्षात ठेवत जा. आता म्हणजे मी ह्या गोष्टी कशा एकमेकांना कोरिलेट करून लक्षात ठेवलेल्या आहेत. तर मग म्हणजे चौदा नोव्हेंबर मग पंडित नेहरूंचा जन्मदिवस असतो आणि मग पुढे तोच दिवस वर्ल्ड डायबेटिक डे म्हणून पण कसा म्हणजे सेलिब्रेट होतो. ह्या गोष्टी सगळ्या एकमेकांना गोष्टी स्वरूपात जोडून मग लक्षात ठेवल्या, मग त्या लक्षात राहतात. ठीक आहे, तुम्ही पण असंच करत जा. आणि आता चौदा नोव्हेंबर हे पण लक्षात ठेवा की लहुजी साळवे यांचा तो जन्मदिन असतो किंवा जयंती असते. हां, ठीक आहे. चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव पुरंदरगडाच्या पायथ्याशी असलेल्या भिवडीपेठ या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव काय? राघोजी साळवे. पेशव्यांच्या शिकारखान्याच्या प्रमुखपदी ते होते. कुठे? पेशव्यांच्या शिकारखान्याच्या प्रमुखपदी त्यांचे वडील होते. यांनाच मांगीर बाबा म्हणत. लहुजींचे घराणे पूर्वीपासूनच पराक्रमी, बलवान, शस्त्रास्त्र निपुण होते. ठीक आहे. शिवाजी महाराजांच्या सैन्यात त्यांच्या पूर्वजांनी अनेक पराक्रम केले होते, त्यामुळे त्यांना महाराजांनी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी लहुजींच्या पूर्वजांना पुरंदरच्या पुरंदरच्या रक्षणाची जबाबदारी सोपवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना राऊत ही पदवी दिली होती. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. लहानपणापासून ते शस्त्रांच्या सोबत खेळत, त्यामुळे त्यांना शस्त्रांची भीती वाटत नसे. लहुजी साळवे दांडपट्टा, घोडेस्वारी, भालाफेक, बंदूक, तोफगोळा आदी कलांमध्ये ते पारंगत होते. ते अतिवेगाने डोंगर चढत. त्यांचे वडील त्यांना पुरंदरचा किल्ला पाहायला नेत. फक्त त्या काळी दलितांना शिक्षणाची बंदी असल्यामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. पुढे बघा, प्रशिक्षण केंद्रात सर्वच समाजातील युवक तालीम घेण्यासाठी येत. लहुजी साळवे यांच्या आखाड्यात येणाऱ्या व्यक्ती बघा, लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके, महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर, चाफेकर बंधू, सदाशिवराव गोवंडे, क्रांतीवीर नाना छत्रे, उमाजी नाईक इत्यादी. देशातील पहिले तालीम युद्ध कौशल्य प्रशिक्षण केंद्र अठराशे तेवीस साली गंजपेठ, पुणे येथे उभारले. युद्ध कौशल्याचे शिक्षण तरुणांना देण्यासाठी व त्या त्याद्वारे महान क्रांतिकारक तयार करण्यासाठी. पुढे बघा, सतरा नोव्हेंबर अठराशे सतरा पेशवे व इंग्रज यांच्यात खडकीचे युद्ध. राघोजी व तरुण लहुजी दोघांनी इंग्रजांविरुद्ध प्रखर लढा दिला. राघोजी शहीद झाले. ठीक आहे, बघा आता हे आता ही हे तारखेसह लक्षात ठेवा की सतरा नोव्हेंबर अठराशे सतरा पेशवे व इंग्रज यांच्यात खडकीचे युद्ध झाले. ठीक आहे, युद्ध कोणतं होतं? अठराशे सतरा साली खडकीचे युद्ध. राघोजी व तरुण लहुजी दोघांनी इंग्रजांविरुद्ध प्रखर लढा दिला. यात राघोजी शहीद झाले. इंग्रजांची सत्ता अठराशे अठराला महाराष्ट्रात महाराष्ट्रात आली. या पराभवाने लहुजींच्या हृदयात देशप्रेमाची ज्वाला भडकली. शहीद वडिलांची समाधी वाकडेवाडी येथे सतरा नोव्हेंबर अठराशे सतराला उभारली व प्रतिज्ञा केली की मरेन तर देशासाठी व जगेन तर देशासाठी. त्यांच्याकडे एक खास हत्यार होते, ते म्हणजे गुदगुदा. ठीक आहे, हे पण एक लक्षात ठेवा. पुढे बघा, लहुजी साळवे व राणोजी महार यांनी पुण्यात एकत्र येऊन महात्मा फुलेंच्या शिक्षण प्रसाराच्या कार्यात मदत केली. लहुजींवर महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाचा प्रभाव होता. मृत्यू त्यांचा कधी झाला तर सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी पुणे या ठिकाणी. आता त्यांचे वडील जे आहेत राघोजी साळवे यांच्याविषयी आपण बघू. ऑलरेडी बघून झालेलं आहे, पण अजून काही एक्स्ट्रा असेल तर बघू. राघोजी साळवे हे मातंग घराणे पुण्याजवळच्या पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या भिवंडी पेठ या गावचे होते. शिवाजी महाराजांनी या घराण्याला राऊत पदवीने गौरविले होते. वस्ताद लहुजींच्या वडिलांचे नाव राघोजी साळवे राऊत व आईचे नाव विठाबाई होते. वडिलांचं नाव राघोजी, आईचं नाव विठाबाई. लहुजींचे वडील राघोजी साळवे पेशव्यांच्या शिकारखान्यात प्रमुखपदी होते. अठराशे सतरा पेशवे व इंग्रजांच्या खडकीच्या युद्धात इंग्रजांविरोधी राघोजी साळवे यांचा सहभाग. या युद्धात लहुजींच्या समोरच राघोजी शहीद झाले. तर ठीक आहे, अशा पद्धतीने आपण लहुजी साळवे आणि त्यांचे वडील राघोजी साळवे दोघांचं पण चरित्र एक थोडक्यात बघितलं आहे. ठीक आहे, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.